Nashik Kamatwade, D G P Nagar, Mauli Lawns जवळ हा प्रोजेक्ट आहे. Project Palaj Heights, project by Palaj Buildcon. सुंदर असे elevation. Ready possession project, commercial व रेसिडेन्शियल प्रोजेक्ट. माऊली लॉन्स पासून फक्त शंभर मीटर अंतरावर, सातपूर व अंबड M I D C project पासून अगदी जवळ आहे. हे सिद्धटेक नगर आहे. ग्राउंड प्लस सेवन फ्लोअरची बिल्डिंग, दोन रोड कॉर्नर प्रोजेक्ट, अठरा मीटर रोड फ्रंट प्रोजेक्ट, नऊ मीटर कॉलनी रोड, डबल हाईटचे शॉप्स, टू पॉईंट फाईव्ह व थ्री बी एच केचे लक्झरियस फ्लॅट्स. प्रोजेक्टच्या समोरच्या बाजूला गार्डन space आहे. बिल्डिंगसाठी सेपरेट एम एस ई बीचा ट्रान्सफॉर्मर. ह्या व्हिडिओमध्ये आपण शॉप्स पाहूया. फ्लॅट व पेंट हाऊसच्या व्हिडिओची लिंक वरती आय बटनमध्ये, व्हिडिओच्या शेवटी व डिस्क्रिप्शनमध्ये आपणास मिळेल. एकूण सात शॉप्स आहेत. दोन शॉप्स रोड फ्रंट आहेत. पाच शॉप्स हे कॉलनी रोडवर आहे. शॉपच्या पुढे भरपूर parking space. Double height shops, चौदा पॉईंट पाच फुटाचा शॉपचा फ्रंट, चोवीस पॉईंट पाच फूट शॉपची डेप्थ, टू बाय फोरच्या डिजिटल टाइल्स. शॉपचा बिल्टअप एरिया एक हजार वीस स्क्वेअर फीट. मॅझनिन फ्लोअरसाठी स्टेअरकेस, चौदा पॉईंट पाच बाय तेवीस पॉईंट नऊ फुटाचा मॅझनिन फ्लोअर.
Attach western washroom. या shop ला अटॅच office पण आहे. office चा बिल्टअप एरिया सहाशे त्र्याहत्तर स्क्वेअर फीट. office ला दोन बाल्कनी आहेत. office साठी सेपरेट एंट्री आहे. आपण shop व office दोघं अटॅच करून घेऊ शकता. आता आपण दोन रोड कॉर्नर shop पाहूया. कॉर्नर असल्यामुळे या shop ला भरपूर space आहे. तेवीस पॉईंट दोन फुटाचा फ्रंट, चोवीस पॉईंट एक फुटाची डेप्थ. Attach western washroom. shop चा बिल्टअप एरिया चौदाशे एकवीस स्क्वेअर फीट. स्टेअरकेस तेवीस पॉईंट नऊ बाय चौदा पॉईंट पाच फुटाचा mezzanine floor. Medical, super shop, two wheeler showroom व बँक्स इत्यादीसाठी उपयुक्त. सर्व shop ला इलेक्ट्रिक शटर दिलेले आहेत. आता आपण कॉलनी रोडचा shop पाहूया. दहा पॉईंट तीन फुटाचा फ्रंट, तेवीस पॉईंट दोन फुटाची डेप्थ. shop चा बिल्टअप एरिया सहाशे पाच स्क्वेअर फीट. हे सर्व शॉप्स वेस्ट फेसिंग आहेत. स्टेअरकेस दहा पॉईंट तीन बाय सोळा पॉईंट आठ फुटाचा मेझनिन फ्लोअर. शॉपसाठी सेपरेट वॉशरूम. शॉप्स हे पाचशे सत्तावीस स्क्वेअर फीटापासून चौदाशे एकवीस स्क्वेअर फुटापर्यंत. शॉपची सुरुवात पंचावन्न लाखांपासून सर्व खर्चासहित. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क Palaj Buildcon nine three two two zero seven three one eight seven.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी property maharashtra डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.